हॅलो गाईस, तर खूप दिवसानंतर हा माझा ब्लॉग येणार आहे माझ्या चॅनलवर, कारण की काही प्रॉब्लेम होते, जमत नव्हतं ब्लॉग तयार करायला. त्यासाठी आता आपण खूप दिवसानंतर आलो आहे. तर आपण आता आपला जो ब्लॉग आहे तो तुम्ही बघत राहा, कंटिन्यू करा. आपण आलो आहे इकडं शेंदवड भवानी माता आहे, त्या परिसरात ट्रॅक करण्यासाठी आलो होतो. आणि तिथून आपण आता तो भाग जो आहे तो आपण तिकडे सोडला आहे, तो शूट आपण नंतर घेऊ. आणि आता त्याच्यानंतर आपण शेंदवड भवानीचा जो ट्रॅक करत होतो त्याच्या साईडला आपण आलो आहे. हे जे दिसतं इकडे तुम्हाला दिसत असेल, हे पूर्ण वरती गेल्यावर आपल्याला शेंदवड भवानीचं मंदिर बी दिसेल, मंदिर पण दिसेल. आणि हे असा इकडचा व्ह्यू बघू शकता. समोरच एक आम्ही टेंटसारखं लावलं आहे, बघू शकता. दिसत असेल तुम्हाला. समोर एक येलो कलरचं टेंट लावलं आहे. आजूबाजूला जे हे झरे धबधबे त्यांचं पाणी येत आहे आणि तिथंच लावलं आहे एक टेंट. बाकीचे आपले मित्र बघू शकता, हे आपले सर्व मित्र. आणि इथून आपल्याला त्यांचा आजचा नियोजन असं आहे की ते एक दिवस पूर्ण, एक दिवस आणि एक रात्री इकडे स्टे करणार आहे. नाईट पण पूर्ण इथंच थांबणार आहेत. जमलं तर आपण बी थांबणार आहोत. जर थांबलो तर नाईटचा जो व्ह्यू आहे तो पण तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल, जर मोबाईलला चार्जिंग राहिली तर. आणि हा असा व्ह्यू समोर बघू शकता. समोर आम्ही काही दिवसापूर्वीच हा जो पूर्ण किल्ला आहे मुल्हेर किल्ला, त्याच्यावर ट्रॅक करण्यासाठी गेलो होतो. तो पण ब्लॉग काही बनवता आला नाही. बघू एखाद्या दिवशी आपण जाऊ, त्या दिवशी बनवू. समोरच हा असा व्ह्यू पूर्ण पूर्ण आता पावसाचं वातावरण झालं आहे, बघू शकता. बघू आता आता पुढे जाऊन आपण पुढे काही एक टीम गेली, त्या टीमने पूर्ण स्वयंपाकाचं जे आहे ते एकदम नॅचर म्हणजे मासे वगैरे पकडून किंवा खेकडी वगैरे पकडून ते बनवणार आहेत. बाकी पहिली टीम आहे ती आधीच सकाळी लवकर गेली आहे. आणि आम्ही आता तिकडनं फार शेंदवड गावापासून चढून इकडं आलो आहे आता आम्ही. आणि आता इकडं उतरतो आहे. आणि समोरच आपण तिकडं होतो, तिकडं धुळे जिल्ह्याचं जे होतं, धुळे जिल्ह्यातनं आपण आता इकडं बागलांमध्ये आलो आहे असं वाटतं मला. अजून नाही, पण हे बघा हा व्ह्यू किती किती छान आहे, बघू शकता. ढगं जाताना दिसत असतील तुम्हाला. तर ह्या ब्लॉगमध्ये जे <clears throat> रात्रीचं जे शूट आहे ते बघा नक्कीच तुम्ही, कारण की खूप मजा येणार आहे. एकदम ॲडव्हेंचर असेल. रात्री जी एक टीम आहे ती केकडी वगैरे किंवा मासे वगैरे मारेल आणि त्याचंच डिनर पण तयार करणार आहे आम्ही. अशा प्रकारे हा व्ह्यू.
माझा म्हणजे ब्लॉग बनायचा काही प्लॅन नव्हता, पण इकडं आल्यावर नेचर बघूनच वाटायला लागलं की एक ब्लॉग बनायलाच पाहिजे. आणि माझा थांबण्याचा पण विचार नाही आहे, पण बघू जर थांबता आला तर रात्रीचं तुम्हाला जे आम्ही ॲडव्हेंचर करणार आहे ते तुम्हाला दाखवू. अशा प्रकारे बघू शकता जागा जाग्यावर लहान लहानशा दऱ्या, मोठ्या दऱ्या आपण टाकून आलो आहे तिकडे. सर्वीकडे त्या दऱ्यांमध्ये छोटे छोटे झरे येत आहे. तर आता आपण पुढे भेटू, बाय. सो गाईज बघू शकता पूर्ण पावसाचा वातावरण झाला आहे आणि थोडा थोडा पाऊस पण पडायला लागला आहे. आणि हा पाऊस कधी जोरात येऊन जाईल सांगता येत नाही. बघू शकता हा असा प्रकारे व्ह्यू. तिकडे बघा, तिकडे ऊन आहे समोर, समोर बघू शकता. बाकी पोरं गेले मध्ये, आपल्याला पण लवकरच कोणत्या तरी झाडाच्या खाली जावं लागेल, नाही तर पूर्ण पावसाने वल्ले होऊन जाऊ आपण. सो गाईस पाऊस चालू झाला आहे, थोडाफार ओल्ला पण झालो आहे मी. आणि बघू शकता हेमंत दादा कुठं बसले, बघू शकता मॅगी बिगी घेऊन, बघू शकता समोर मॅगी त्याच्याकडं. आमचे साहेब <laughs> साहेबांकडे एक काही की पिशवी, पण त्याच्यात तुम्ही एक म्हणजे मिसअंडरस्टँडिंग करून नाही घ्यायची, त्याच्यात पाणीच्या बोटल आहेत. दाखवा साहेब. <laughs> हो हो ते बोटल दाखवा, नाही तर कसं आहे माय जे युजर आहे त्यांना काय वाटेल. पाऊस बंद झाला आहे मित्रांनो, बघू शकता. तसा थोडा थोडा चालूच आहे. समोर आपले जे मित्र आहेत ते समोर गेले आहेत, बघू शकता. समोर आपले सर्व मित्र आहेत. आणि एक म्हणजे मला थांबायचं नव्हतं म्हणून मी काही टेंट वगैरे आणला नव्हता, नाही तर आपल्याकडे एक टेंट पण होता. पण बघू आता. बघा हा समोरचा व्ह्यू किती खतरनाक आहे.
तर मित्रांनो, आपण आता फायनली पोहोचलो आहे आपला जो स्पॉट होता, जो लोकेशन होता तिथं. समोर बघू शकता आणि हा असा व्ह्यू बघू शकता, हे झरे, अशा प्रकारे हा व्ह्यू पूर्ण. हे वाव. आणि माझं काही नियोजन नव्हतं म्हणून मी काही पूर्ण तयारीत आलो नाही, बुटं वगैरे काही थांबायचा विषय नव्हता म्हणून असा चालला आलो आहे मी. त्यांचं खरं तर मी साहित्य पोचवण्यासाठी आलो होतो, बाजार होता त्यांचा काहीतरी. बघू शकता असा व्ह्यू. समोरच मस्तपैकी एक छोटासं तलावसारखं आहे, त्याची पण मजा घेऊ आपण. असा व्ह्यू जबरदस्त. एडवेंचर लाईफ ब्रो हमारा <laughs> जो सेफ मास्टर है वो इधर है, सब कुछ बना लेता है वो. और ये हमारी पहली टीम यहाँ पे ये वो एडवेंचर लाईफ. और हे बघू शकता, जी पहिली टीम आली त्यांनी
चढणार ना त्या कालपावर. महिला बाल कल्याण अधिकारी.
शिकार करून ठेवलंय.
अरे पण तुम्ही एक फोन कर द्याल, दोन तीन व्हिडिओ होत आपला टाकी.
अशा. सो गाईज, आता आपण शिकार करून आणलंय केकडी वगैरे.
हेलो दोस्तों, मैं कुछ बोलूं?
हा, बोलो बोलो.
देख लो आप, यहाँ पे विजय भाई अब खाना बना रहे हैं बहुत अच्छी तरह से और उसको मदद कर रहे हैं हमारे आहिर दादा.
मांगा टाइम को मला खोटा नाही होता नारा.
दीपक भाई के ब्लॉग में आपका स्वागत है. देख लो, पूरा है एकदम फ्रेंडली आदिवासी वातावरण, एकदम जंगली वातावरण है.
कुठे पडत इथे पुरा बारीक. जरा जरा
मराठीत बोलू का दादा?
बोला ना दादा.
एकदम शुद्ध, एकदम फ्रेश वातावरण, एकदम साधा. आणि आप देख लो, पाहू शकता, बघा तुम्ही किती छान आहे. केकडींचं बनवलेलं आहे एकदम मस्त. आता फ्राय करू, एकदम बनवू एकदम फ्रेश. त्याच्यात टाकणार आहे आम्ही एकदम मसाला बनवलेला, गावठी मसाला, लसणचा, एकदम लसणचा बनवलेला, खतरनाक.
लसणचा आहे का साहेब हे? खतरनाक खतरनाक. आणि आता फुल पाऊस आला आता
आज पाऊस पाऊस म्हणजे पाऊसच असतो इकडं.
आणि तरी पण आपण इथं आता इथं आग पेटवली आपण.
तरी आपण इस्तू पेटवलेली आहे. आग, आग त्याला म्हणतात आग.
<laughs> आग. आणि हा जो समोरचा कुत्रा आहे तो आपल्या बरोबर आला नव्हता, तो अचानक इथे येऊन गेला आहे.
शेकोटी बरोबर आपल्यासाठी येऊन लागला एकदम
एकदम सिक्युअर आपल्याला तो सिक्युअर ठेवली इथं.
शिकारी माणूस आहे.
शिकारी माणूस.
शिकारी माणूस बघा, जे नाही ते तिकडे काम.
ते आप तिकडचं पण दाखवून द्या त्यांना सगळ्यांना. हे बघा,
हा असा नेचर सकाळी आपल्याला आंघोळसाठी हा स्विमिंग पूल.
एकदम फ्रेश स्विमिंग पूल.
आणि हे आता इथं आपलं चालू आहे कार्यक्रम.
सो गाईज, बघू शकता हा नेचर, ढगाळ वातावरण,
आम्ही तो धक्का ना बरोबर.
तो दोस्तों
खतरनाक. आता केकडी आपण केकडी आणल्या आहेत पकडून आणि ते बनवू आपण. आणि हा आपला रात्रीचा डिनर नाही आहे, हा फक्त ब्रेकफास्ट सारखा आहे थोडं. सकाळपासून काही जेवलेलं नाही म्हणून हे बनवतोय. आणि रात्री आपण वेगळंच जेवण बनवणार आहे ना रे? रात्री वेगळं बनवणार आहे का काय? हां. आता थोडं ऑइल टाकलं जातं आहे कढईमध्ये, बघू शकता. सो गाईस, ऑइल गरम झालं आहे, कारण की आता म्हणजे झालंच लवकर, पण पूर्ण पावसामुळे लाकडं ओले झाले आहेत. आता बघू शकता, थोडं थोडं ऑइल गरम झालं आहे.
हा हा, काही नाही, होय होय ना.
लगेच कोमा होईल रे.
आता ते टाकेल ना थांब ना तो.
तर पूर्ण वातावरण आता क्लिअर झालं आहे आणि आपली चटणी टाकली गेली आता, बघू शकता. आम्ही ती एक लिहिली होती ना रापे अजून.
ऊर्जा भारी आहे ना.
हम्म.
नाही, बाडच नको, बापता बापताच ना.
तेल बलाय पाहिजे.
हा?
कट.
काय 3 वाजे दाबी हा पक्का निपरा बेकार मोकला.
मजा नाही का?
नाही रा.
हा.
बेकार मजा येई लागेल तिकडं.
दोस्तों देख लो,
बोलणार तू.
देख लो दोस्तों, देख लो खजीना एकदम ताजा तरीका अभी अभी पकड़ के लाए हैं, बनाए रहे.
कशी ना.
वो तो इधर पे आग नहीं लग रही है.
इसमें सबसे ज्यादा प्रोटीन रहता है.
सबसे ज्यादा प्रोटीन रहता है, बहुत अच्छा कर रहता है सेहत के लिए, बहुत ही नेचुरल है.
नेचुरल है.
तो अभी हम यहाँ पे आए, नदी से पकड़े हुए हैं बहुत अच्छी तरह से, आप देख लो.
नदी ते काढणार.
नदी ये क्या नदी इधर चारों ओर नदी नदी.
आपने तो कभी देखे नहीं होंगे, सच में बताओ, आपने ऐसे केकड़े देखे हैं क्या?
देखे क्या ऐसे केकड़े?
आपने तो कभी ऐसे केकड़े देखे नहीं होंगे, आपने देखे क्या ऐसे केकड़े? देख लो, बहुत ही अच्छा केकड़ा है ये, सिर्फ हमारे यहाँ नदी में मिलता है.
और हमारा जो भाई बहुत अच्छा बनाता है ये भाई, हाँ, इसके हाथों से एक बार खाया तो हाँ?
बहुत ही फ्रेश प्रोटीन बहुत ही. ए भाई, एक नंबर भाई है, देख लो उसके हाथ में देखो एकदम एक कढ़ाई हम गांव से लेके आए, लेकिन सब यहाँ पे शेफ गोळा करा हुआ है.
हाँ, सब नेचुरल में से लेके आए हैं।
चढण लय रा तामस का तो जर राव टाक टाक हो तो
आणि र मुरे भाऊ शिजना ना बडा वयना ना तो नंतर कोथंबीर एकदम कापीनी मै कापी देईल टाकी देईल
मार रब से. तो अभी आप थोडा थोडा टाइमसाठी आपण त्याला थोडा टाइमसाठी आपण त्याला म्हणजे होऊ देऊ, मग नंतर बघू.
तो कापू ना कापाल टाका तो कापी देईल मग लगेच टाकी.
आमचा साहित्य बघू शकता.
देखो गाइस, बाद में मिलते हैं.
तू तर नको <laughs> अभी.
सरव होता रे होय अरे काही ना वाकडा होई राही ना
तर आता भेटू आपण जेव्हा आपली रेसिपी तयार होईल तेव्हा.
आणि हो म्हणून पेटा टाकी दिले
तर मित्रांनो, सनसेटचा टाईम झाला आहे, थोडं उजाड आहे, बघू शकता.
ना चालू हळू होईना ना जेवढा आपण आकडा थै देऊत ना तेवढा पाहिजे. मी पण आहे म्हणजे एकदा की दोन दिवस होईल ना रा. बरोबर जरा घ्या तो
सो गाईज, रेसिपी तयार होऊन गेली आता, एकदम 5 मिनिटात
लय कापी देईल.
लय मामा
तयार होईल, मग आपण खाऊ. बघू शकता कोथिंबीर कापायचं चालू आहे इकडं. आमच्या जे सेफ बाय आहेत ते
कोणाला लेवाला तो माझी घ्या.
एकदम खतरनाक.
अरे आराम काही आराम
सो गाईज,
पकाई ना
काही नाही ते तरी मन नाही शकता आता.
संध्याकाळी डिनरसाठी मासे मासे आणि ते मुरवे मारण्यासाठी बघा तयार केले जाते इथं.
तर
हां, काय काय तयार करा सांगणार रे?
मळ्या मळ्या
मळी
मई मा
मया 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 मया
याच्यात आता अटकणार आहेत
ऑटोमॅटिक
हां,
छोटी मछली, छोटी
मी
छोटी मछली.
मछली.
ना
गन मजा
मुरा
मछलीसाठी खाद्य टाकतोय
हां
मुरा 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 मुरा
मी याच्यामध्ये नदीमध्ये टाकले का ना त्याच्यामध्ये मग याच्यामधून ते वाचवर
हां हां हां
मुरा मुरा येतात.
आपण मुरू आपण काय सांगतो त्यांना मासे
हां
मुरा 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 येतात इसमें.
मुरू ते ते येतात आणि ते आता सकाळीला बरं
हां,
लागते.
तेव्हा बघू. आता टाकून देतो मग उद्या मग पाहू आपण याच्यामध्ये काय काय निघतात ते.
बरोबर. मटकी.
तुवाल तुला काय सांगा, तुवाल बारीक बारीक दोऱ्याची फाड ना हो.
सो गाईज, 6:30 वाजले आणि आम्हाला घरी फोन लावायचा आहे, म्हणून आम्ही नेटवर्कमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो आहे. इथं वरती नेटवर्क आहे, मग नेटवर्कमध्ये जाऊन घरी फोन करू की आम्हाला आज जमणार नाही यायला. समोर हेमंत चालला आहे, बघू शकता. अशा प्रकारे वरती चाललो आहे आम्ही. खाली तिथं आपलं टँकर दिसू शकत असेल तुम्हाला लावलेलं, बघू शकता तिथं हे समोर. तिथून आता वरती आलो आहे.
समोर जायचं आहे आपल्याला अजून वरती, मग तिथे जाऊन आपण घरी कॉल करू. आणि हा असा प्रकारे व्ह्यू आहे 6:30 वाजता. हो माय गॉड. हो हेमंत भाऊ जाम जाम झाले. हेमंत भाऊ इथं बघू शकता, इथं नेटवर्क आहे, बघू आता आपण. The haven समोर टेंट लावला आहे आपला, हेमंत झोपला आहे, बघू शकता. सो गाईज 7 वाजलेत, घरी फोन केला, नेटवर्क आल्यावर घरच्यांना विचारलं नाही म्हणून घरच्यांनी मस्तपैकी घोडे लावले आम्हाला. आता काय करता, ऐकून घ्यावं लागतं. आता उद्या लवकर जावं लागेल. आता परत जातोय आम्ही आमच्या जाग्यावर. थोड्या वेळात खूप अंधार होईल. हेमंत भाऊ दिसत पण नाही, बघू शकता. इथून उतरायला पण थोडा आम्हाला आता त्रास होईल. पाऊस पडला आहे आणि मी वरून हे असे शूज कोणाचे पडले होते ते घालून आलो आहे. ओ my God. तर भेटू आपण आपल्या प्लेसजवळ, आपल्या टँकजवळ.
Engine
engine gear gear टाकी दे.
gear हा मग मी मांग येईल मागं ना गेअर मला
सो गाईज रात्री 9 वाजलेत आणि आपला स्वयंपाक बनायचा चालू आहे.
बस ना यार पदरची ना डब्बा. बस हो गया. आता ते मोरवा पोई द्या फिरणार आता मी
<laughs> बघू शकता हा कुत्रा जेव्हाच्या आलं तेव्हाचा इथं आहे.
जर बरं आहे त्याला नाही राहिलं राव.
तो कुत्राला दिदार काही खावाला
काय देतील कॉल त्याला आपल्यालाच कॉल.
तो बी काही नाही राहणार दुवान.
वाकी राहिना
तर मित्रांनो खिचडी बनायची आपल्याला.
त्याला सराव कर चालला सराव कर दगडा.
आता 9 वाजलेत.
नाही रे, मला नाही रे. अरे पण ना.
सुनिया
काय रे?
ना 20 वाट पक पिकणे.
लागेल ना मागील.
गाईस, चपात्या बनवायच्या आहेत आम्हाला, म्हणून चपात्या बनवण्यासाठी आता हे पीठ कालवतोय आम्ही. पीठ मळत आहे, मळत एकदम नॅचरल. समोर.
हा मग लय मगलाल पाहिजे पीठला, मगला मगला शिवाय ना त्याला मग
मगलाला काय नाही, ते कालवा पण बाकला पहिलं तर लिहिलं होता.
मग पीठ काय तो काय लागेल त्या थोडा तेल दिए सुने.
तेल तेल.
हा नाही रे, अड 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 मग बी लेव ते त्याला नाही कालवतो नाही येऊ नाही.
गाईस, चपात्या बनवताय आता.
अड नको पाहिजे रे. ए तवा नाही नको, तवा तयार राहू. नको नको. बरोबर.
लाकडा
हा लाकडा नको.
काढू गलत होईल.
हा तू तुला नाही माहिती.
तो होते ना पद्धतीनं बनवला ना बरोबर.
लाकडा लावू बाजूला, आजूबाजूला आजूबाजूला लाकडा लावू.
हा लाकडा काहीच नको नाही रे.
हा काय राहू दे ती, हा काय राहू दे रे, हा काय राहू दे, राहू देतो.
पेटीचा जरा पके पेटीचा जरा काय शिकरी आहे ना भाकरी त्या शिकली नाशा माने भाकर बनी जा. नाही नको नको तयार राहू दे. चका नाही उलटा नाही काहीच नाही. हा हा उलटा नाही अशा नाही अशा नाही.
अरे तेल पाडी जा तुम्ही.
कोणा हो ना? हा. ए साडू चुटी बारी म मऊ बारी म.
तव
त्याला टाका मापन वारा देतो त्याला मापन वारा.
ए नागा भाऊ
तर मित्रांनो बघू शकता आपला सकाळचा जेवणाचा प्लॅन.
त्याला दोन पोळ्या सांगता. हे वर तवर सुन्या मस्त वर दोन पोळ्या म्हणा.
वर तेवढे वर तेवढे. सो गाईस, असा हा लोकेशन आहे.
काही ना
इथून डायरेक्ट आपण इथं आंघोळीला जाऊ शकतो.
निकरी बा बाबा.
ए रवींद्र कूद कूद, ए शपथ कूद, ए कूद रे मायणी.
ए रणवा मा नाही पडू काढ.
जागावरच कुदी घ्या, मध्ये कुदवा ना.
अरे तिथं मला खोल मग का रे गण्या, ए गण्या.
हाँ.
बहुत ही अच्छे से एंजॉय.
खाएगा, बहुत बढ़िया बना के खाएगा हम लोग.
आप देखो, यहाँ पे चपाती बना रहे.
काय बरोबर माणसाने जड दिला मजा येईल.
<laughs>
घरी येऊ नाही तर बसू त्याला काय या माहिती.
ए करणे यावाना. काय वाटा?
पहिले.
माझी रस.
मिरची लई ना मग.
वीडियो रे वो हमारा दोपहर का खाना देख सकते हो गाइस.
अरे इस्तू नाही तांदूळ टाकला मग टाकणार मी तांदूळ तुझा की ना. अरे इस्तू नाही चांगली.
सो गाइस, आता आमचा दुपारचं जेवण बनत आहे, बघू शकता.
ना हो तर मसाला
हे रात्री आम्ही मया मांगायला गेलो होतो,
तेल बी टाकवा ना, तेल कडक ना जा.
त्याच्यात एवढे मासे सापडलेत.
तेल बी टाका नाही वर वर वर
हे बघू शकता कसे जिवंत आहेत. मासा बी का एक?
हा, टाकू ना माई, तू काय करते?
नाही बाबा, तो मी टाकली जास्त.
टाकेल तो माई.
लगेच व्यवहार उतारी उतारी खाना आपला आता.
कमी टाकेल.
ए बुजाय गैर दादा, तिला एवढा गैर दादा सकाळी गैर.
पुरा टाक. सुन्या, टाक ना अजून.
तुला ना वाकाडीला.
तर मित्रांनो, कालच्या ट्रॅकमध्ये हा भाग राहून गेला होता. तर समोरच शेंदवड भवानी मातेचं मंदिर आहे. धुक्यामध्ये काय दिसत नाही. आणि हा असा प्रकारे तिकडचा व्ह्यू. आता आम्ही परतीच्या मार्गावर आहे. असं जाऊ आम्ही तिकडनं, तिथं रस्ता आहे तो बघा, तिथून खाली उतरणार आहे आम्ही. चला तर भेटू आता खाली. सो गाईज, घरी जात होतो. घरी जात असताना पाऊस लागला, बघू शकता. जोराचा पाऊस आहे, खूप जोराचा, जबरदस्त पाऊस.